मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास Manoj jarange patil बसले आहेत. या उपोषणाला महाराष्ट्रातून सर्वच सकल मराठा समाजातून भक्कम पाठिंबा मिळत आहे. आझाद मैदानावर उपोषणासाठी पाठिंबा दिलेल्या समाजातील नागरिकांना पाठबळ देण्यासाठी जत तालुक्यातील वाळेखिंडी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने गावातील दानशूरांनी आज विविध खाद्यपदार्थ मुंबईला पाठवले आहेत. यामध्ये सुमारे पाच हजार भाकरी, कळी, बिस्किट, पाणी बाटल्या आदी खाद्यपदार्थ गावातील मुंबई येथील ट्रान्सपोर्ट व्यावसायिक युवराज शिंदे यांच्या मालकीच्या कंटेनरमध्ये पाठवले आहेत.
मुंबई येथे आझाद मैदानावर मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाला एकोणतीस तारखेपासून सुरुवात केलेली आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अखंड महाराष्ट्रातून मराठा समाज त्या ठिकाणी एकवटलेला आहे. त्यांची अन्न पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून वाळेखिंडी नगरीच्या वतीनं गावातील सर्व नागरिकांच्या सहकार्यातून आज रोजी मुंबई या ठिकाणी पाच हजारच्या आसपास बाजरीच्या भाकरी, पाण्याच्या बॉटल, लाडू, कळी, चिवडा, त्याचबरोबर बिस्किट हे सर्व पदार्थ वाळेखिंडी नगरीच्या वतीनं त्या ठिकाणी पाठवत आहेत. आज ज्यांनी ज्यांनी या आंदोलनासाठी ज्यांनी हातभार लावला त्या सर्वांचं समस्त सकल मराठा समज समाज वाळेखिंडी याच्या वतीनं मी आभार मानतो. यापुढं सर्वांनीच या आंदोलनाला सहकार्य करावं असं विनंती करतो.